वडील आपल्या मुलाबाळांना शिकवतात, परंतु त्यांच्यावर चांगले संस्कार रुजू गेले नाही तर त्याची परिस्थिती वेगळीच होते. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामधील दावरवाडी येथील दत्तात्रय सोरमारे या व्यक्तीने आपले जीवन संपवलेले आहे. आत्महत्या करण्याआधी त्यांनी याबाबत फेसबुकवर पोस्ट टाकली होती. रात्री साडेदहा वाजायच्या दरम्यान फेसबुकवरती मी आत्महत्या करत आहे अशी पोस्ट टाकून दत्तात्रय सोरमारे यांनी टोकाचं पाऊल उचललं. मुलाला उच्च शिक्षित केलं, त्याचं फळ मी आज भोगत आहे. मी आज नाय नाईलाजाने आत्महत्या करत आहे, तरी माझ्या सर्व मित्रांनी मला माफ करावे अशी पोस्ट व्यक्तीने फेसबुकवर आत्महत्येपूर्वी टाकली होती. त्यांच्या शिवारातील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली. आपल्या फेसबुक पोस्टमध्ये आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीने असं म्हटलं की माझ्याकडे काही मित्रांचे पैसे आहेत. मला वाटलं होतं की माझं कुटुंब एज्युकेटेड होईल. मी माझ्या मुलाबाळांना चांगलं शिकवलं, परंतु त्यांना संस्कार देऊ शकलो नाही. मुलांचे शिक्षण खूप प्रमाणात झाले की मुलं अतिहुशारपणाने आईवडिलांची काळजी घेत नाहीत, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती ही हळहळ व्यक्त करणारी बातमी व्हायरल होत आहे.